सर्वांना असं वाटतं, आजच्या पिढीला असं वाटतं की डॉक्टर बनून आपण जास्तीत जास्त पैसे कसे कमवावे. आजची जी परिस्थिती जी आहे, आपण एका काळात डॉक्टरांना देव म्हणून बघत होतो, पण आता देव म्हणून न बघता त्याच्याकडे समाजाचा एक वेगळा दृष्टिकोन आहे. डॉक्टर म्हणजे कसाई, जिथे 30 डॉक्टर पाहिजे तिथे जर 10 डॉक्टर असेल तर ते कशा पद्धतीने काम करतात.
कशा प्रकारे असा त्यांच्यावर आरोप होतो की तो माणूस मेलेला असतो तरीसुद्धा त्याला 4-4 दिवस ठेवलं जातं. काय हे सत्य आहे का? म्हणजे असं होऊ शकतं का? मुंबई न्यूज एक्सप्रेसच्या थेट संवाद या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 1 जुलै भारतामध्ये हा डॉक्टर दिवस म्हणून साजरा केला जातो. बिधानचंद्र रॉय यांना मानवंदना देण्यासाठी हा दिवस आपण डॉक्टर दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि याच डॉक्टर या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत doctor Vaibhav Deogirkar sir. Doctor, तुमचं थेट संवाद या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे.
धन्यवाद प्रशांत.
डॉक्टर वैभव देवगिरीकर म्हटल्यानंतर त्यांच्या नावामध्येच डॉक्टर आहे, देव आहे, वैभव आहे आणि गिरी आहे, म्हणजे पर्वत आहे. डॉक्टर, मी तुम्हाला फक्त पहिला असा प्रश्न विचारतो की तुमचा जो प्रवास आहे म्हणजे हिंगणघाट ते मुंबई हा कसा झाला?
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर वैभव देवगिरकर. प्रशांत दादा आणि तुमच्या सर्व टीमलासुद्धा डॉक्टर्स दिनांच्या खूप खूप शुभेच्छा. हिंगणघाट तसं हे तालुका प्लेस, हिंगणघाटमध्ये जन्म झाला आणि शिक्षण तिथेच झालं आणि वडिलांचा मृत्यू झाला. त्यानंतर आयुष्याला एक कलाटणी मिळाली. वडिलांचं शेवटचं वाक्य होतं की माझ्या मुलांनी डॉक्टर व्हावं, आणि तेच वाक्य एक हृदयात ठेवून, डोक्यात ठेवून समोरचा प्रवास सुरू झाला. त्यानंतर परिस्थिती एक वेगळ्या कलाटणी घेतली परिस्थितीने. नंतर माझी आत्या ती मला नागपूरला घेऊन गेली. नागपूरमध्ये 11वी 12वी आणि त्याच्यानंतर पुसद येथे वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. आणि त्यानंतर काही दिवस फक्त मुंबईत यावं म्हणून ठरवलं होतं की 2-4 महिने मुंबई मायानगरी आहे आणि तिथलं एक वैद्यकीय व्यवस्था कशी असते आणि थोडंसं शिक्षण घेऊन पुन्हा परत आपल्या गावाकडे जावं. पण मुंबईत आल्यावर आपल्याला सर्वांना माहिती आहे, मुंबई ही गारूड करते आपल्या सगळ्यांवर, आणि तसंच झालं. मुंबईत आलो शिकायला, पण आता मुंबईकरच झालो. आणि त्यानंतर मग हिंदू सभा रुग्णालयामध्ये रेसिडेंट मेडिकल ऑफिसरपासून सुरुवात करून 2014मध्ये मेडिकल डिरेक्टर या पदावर काम करण्याची आमच्या ट्रस्टींनी संधी दिली. आणि त्यानंतरचा प्रवास दादा तुम्हाला माहितीच आहे. एकच ध्यास ठेवला की वैद्यकीय व्यवस्था ही शेवटच्या व्यक्तीपर्यंत ही पोहोचावी आणि कमीत कमी खर्चात चांगलीत चांगली आपण ट्रीटमेंट कशी देऊ शकू हा ध्यास घेऊन समोर वाटचाल सुरू केली.
डॉक्टर, तुमच्याच बोलण्यामधून आलं की डॉक्टर, तुमच्या वडिलांचा ध्यास होता की तुम्ही डॉक्टर बना, पण आता काही काही ठिकाणी असं असतं की नाही तू डॉक्टर बनलं पाहिजे, नाही तू इंजिनियरच बनलं पाहिजे. त्याच्याकडे कसं पाहता आणि जे ज्यांना खरंच डॉक्टर बनायचं आहे त्यांनी कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे?
खूप चांगला प्रश्न विचारला आपण. खरं तर आपल्या मुलांवर काय बनावं आणि काय नाही बनावं हे आईवडिलांनी सांगण्यापेक्षा आपण त्यांच्यावर सोडून द्यायला पाहिजे. आपण कितीही कोणतीही गोष्ट जर आपण लादली तर त्याला आपण न्याय देऊ शकत नाही, तो सुद्धा न्याय देऊ शकत नाही आणि आपण सुद्धा न्याय देऊ शकत नाही. तर त्यांचं त्यांनी ठरवावं, त्यांना इंजिनियर बनायचं आहे की डॉक्टर बनायचं आहे हे त्यांनी ठरवावं. तुम्ही प्रश्न विचारला की तरुणांना डॉक्टर बनायचं आहे तर काय करायला पाहिजे.
बरोबर, हां,
आता आपण 20व्या शतकात आहोत. आपण सर्व टेक्नॉलॉजी एक वेगळी झेप घेत आहे. तर डॉक्टर हा वैद्यकीय जो आहे तो हा सुद्धा एक इंडस्ट्रीचं रूप त्यांनी धारण केलेलं आहे.
धारण केलेला
आमच्या काळात आम्ही डॉक्टर हे प्रोफेशन समजत होतो. त्यानंतर डॉक्टरकीचा बिझनेस झाला आणि आता डॉक्टरकी ही इंडस्ट्रीच्या रूपात, हेल्थकेअर या रूपात मोठी होते आहे.
बिझनेस.
सर्वांना असं वाटतं, आजच्या पिढीला असं वाटतं की डॉक्टर बनून आपण जास्तीत जास्त पैसे कसे कमवावे आणि हाच जो धागा आहे याच्यामुळेच आजची जी परिस्थिती जी आहे, आपण एका काळात डॉक्टरांना देव म्हणून बघत होतो, पण आता देव म्हणून न बघता त्याच्याकडे समाजाचा एक वेगळा दृष्टिकोन आहे. डॉक्टर म्हणजे कसाई, डॉक्टर म्हणजे पैसे कमवणारा, असा जो एक समाजामध्ये एक जनसामान्यांच्या मनात एक असा हे झालेला आहे, रूढ बसलेली आहे, त्याला कुठेतरी नवीन पिढीनी कुठेतरी तडा द्यायला पाहिजे. आणि जी आपली डॉक्टर हा व्यवसाय जो पहिलेचा होता त्या पद्धतीने त्यांनी विचार करावा असं मला प्रांजळपणे वाटतं.
डॉक्टर, आपण आपल्या बोलण्यातून जे निघालं की हा व्यवसाय झालेला आणि खरंच पाहायला गेलं जर कोण आजारी माणूस असेल आणि जर पहिला कुठल्या मोठ्या रुग्णालयात गेला तर त्याला विचारलं जातं की तुझी आर्थिक परिस्थिती कशी आहे आणि मग त्याला ॲडमिट केलं जातं. पण त्याचा जीव वाचवण्यासाठी त्याला पहिलं काहीतरी जे उपाय केले पाहिजे, त्याच्यावर काहीतरी औषधोपचार केले पाहिजे, ते करतच नाही. म्हणजे हे तुम्ही जेव्हा डॉक्टरकीची शपथ घेता तेव्हा काय सांगितलं जातं की रुग्णाची सेवा केली पाहिजे ना, मग आता का दिसत नाही असं?
एक छोटासा किस्सा प्रशांत दादा मी या अनुषंगाने सांगू इच्छितो. बसमध्ये प्रवास करीत असताना एका व्यक्तीचं पॉकेट मारलं गेलं.
हं.
पॉकेट मारलं गेलं तर सगळ्या बसच्या प्रवासातील जे लोक होते त्यांना एक सहानुभूती निर्माण झाली की अरे अरे, पॉकेट मारलं, आता हे कसा करेल, काय करेल, काय.
हां. हां.
पण त्याच वेळेला असं समजलं की ज्याचं पॉकेट मारलं तो डॉक्टर होता.
हं. हो.
पूर्ण बसमधल्या सगळ्या प्रवाशांचं मत एका क्षणात बदललं आणि तो एकदम मला माझ्यासाठी एकदम धक्कादायक तो क्षण होता.
हां.
अरे बरं झालं ना, डॉक्टर लोक कसाईच आहेत, बरं झालं याचं पॉकेट मारलं तर.
हं. पाकीट मारलं. हो.
म्हणजे या पद्धतीचा समाजात डॉक्टरांविषयी हा जो राग आणि हा जो द्वेष निर्माण झालेला आहे, डॉक्टर कसाईच असतात, त्यांनी पेशंटला लुटलं असेल म्हणून त्याचंही पॉकेट मारलं तर खूप चांगलं झालं.
म्हणजे
म्हणजे हा जो भाव जो निर्माण झाला आहे हा फार वाईट आहे. आणि तुम्ही जे विचारताय की असा जो आता पैशाचा विषय करतात आणि हा सगळ्या, तर मी पहिलेच सांगितलं तुम्हाला, ही एक इंडस्ट्री झालेली आहे आणि इंडस्ट्री झाल्यामुळे आज मी या किती मी पेशंट बघतो, किती माझ्या महिन्याचा टर्नओव्हर आहे, किती माझा एक्सपेन्सेस आहे, या पद्धतीने आपल्या वैद्यकीय व्यवसायात आता या पद्धतीने एक विचार करण्याची एक प्रवृत्ती झालेली आहे.
हां. हं. आजही खेड्यापाड्यात जर गेल्यानंतर असे अनेक डॉक्टर भेटतात जे सेवा करत असतात.
अगदी बरोबर. आपण नेहमी म्हणतो की हाताचे पाचही बोटं सारखे नसतात. तुम्ही जे म्हणताय की खरंच काही आजसुद्धा लोक समाजात असे डॉक्टर आहेत की त्यांनी सर्वस्वपणाला लावलं. डॉक्टर आमटेंसारखे आहेत, डॉक्टर कोल्हेंसारखे आहेत. कोल्हे डॉक्टर आजही मेळघाटमध्ये जाऊन स्वतः काम करतात. डॉक्टर कुकडे आहेत, कुकडे काका म्हणून आज विवेकानंद हॉस्पिटलमध्ये निस्वार्थीपणे सेवा करतात. त्यांनी एक प्रण घेतलेला आहे. त्यांनी आपण डॉक्टर बनतो तेव्हा चार गोष्टी आपण मनात रुजवल्या पाहिजे असं मला वाटतं. पहिले तर कोणीही डॉक्टर बनला त्यांनी सायन्स जे आहे, वैद्यकीय सायन्स आहे, त्या वैद्यकीय सायन्सला आत्मसात केला पाहिजे, तिथे छेडछाड करायला नको. म्हणजे काय, म्हणजे आता एक तुम्ही ऑपरेशन करायला आले, तुमचं ऑपरेशन मला लॅप्रोस्कोपीनी करायचं आहे आणि लॅप्रोस्कोपी करणं हे सायन्सप्रमाणे सांगतं की लॅप्रोस्कोपीनी करायचं, पण मी लॅप्रोस्कोपीनी करणार नाही, मी तिथे चिरफाड करणार, कारण की त्याच्यातनं मला जास्त पैसे मिळणार.
हं.
एक झालं. दुसरं, सायन्ससोबत सोसायटी काय म्हणते, सोसायटीला काय गरज आहे, हा त्या व्यक्तीने विचार करायला पाहिजे. माझं हे प्रोफेशन आहे, तिसरा विषय माझं प्रोफेशन आहे. माझ्या प्रोफेशनमध्ये काय सांगितलं आहे, जसं तुम्ही हिपोक्रेट्सची ओथ म्हणता, जसं आपल्याला शपथ दिली जाते की डॉक्टरांनी निस्वार्थपणे काम करायला पाहिजे, पैशाकडे न बघता पहिले रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आणि हीच सेवा ही बघायला पाहिजे.
हं. रुग्णसेवा.
आणि चौथी गोष्ट म्हणजे he should be honest to our self, he should be honest to the society आणि he should honestly work For the people of the country. हे चार गोष्टी जर त्यांनी स्वतःमध्ये जर ठेवल्या तर मला वाटते की हा सगळ्या ज्या आपण जे बघतो आहे कलुषितपणा, हे कदाचित राहणार नाही. आपण याला म्हणतो, आम्ही एक याच पद्धतीचे आम्ही समविचारी काही डॉक्टर मिळून आम्ही एक गट तयार केलेला आहे. त्या गटाचं नाव आहे सुसंस्कारित स्वास्थ्य सेवा. मी त्यांना S4 गट म्हणतो आणि S4 गट सुसंस्कारित स्वास्थ्य सेवा.
S4.
आणि या माध्यमातून आम्ही असा एक ग्रुप मोठा वाढवण्याचा प्रयत्न करतो आहे की डॉक्टरांनी निस्वार्थीपणे सेवा करावी आणि जास्तीत जास्त रुग्णांना मदत करता येईल ती करावी.
या सर्व परिस्थितीला जसे डॉक्टर जबाबदार आहेत तसे हे रुग्ण किंवा रुग्णाचे नातेवाईक जबाबदार आहेत का?
थोड्या प्रमाणात आहेत, पण कसं असतं, रुग्ण आणि समाज हा एकच आहे. एक गोष्ट जर त्यांच्या डोक्यात बसली की ही गोष्ट वाईटच आहे, मग ती त्याच पद्धतीने त्यांच्या डोक्यात बसून जर एखादा डॉक्टर चांगलंच काम करत जरी असला, चांगली सेवा करत, तर त्याच्यासुद्धा मनात हाच भाव असेल की अरे यांनी मला हे इन्व्हेस्टिगेशन सांगितलं, हे बरोबर आहे का, यांनी मला ऑपरेशन सांगितलं, हे बरोबर आहे.
हां.
म्हणजे एक असं एक डोक्यामध्ये असं फिट झालेलं आहे की डॉक्टर म्हणजे कसाही, डॉक्टर म्हणजे हे जे आहे हे जाण्यासाठी चांगल्या डॉक्टरांनी एकत्रित येऊन काम करणं आणि ही जी बाजू आहे 360 डिग्री चेंज करायला पुन्हा थोडासा कालावधी जाईल. पण आपण जर चांगले डॉक्टर एकत्रित आलो आणि चांगल्या डॉक्टरांनी जर चांगलं काम केलं तर नक्कीच हा जो सध्याचा काळ आहे हा नक्कीच येणाऱ्या दिवसात बदलेल असा मला पूर्ण विश्वास आहे.
सर, खाजगी रुग्णालय म्हटलं की एकदम प्रशस्त असतात, आल्या आल्या तुमच्याकडे रिसेप्शनिस्ट असतो वगैरे, सगळं चांगली सुविधा असते. पण हे जर सरकारी आपण रुग्णालयात गेलं तर ते गर्दी पाहायला मिळते, पण उपचार चांगले होतात अशा प्रकारची माहिती आहे. पण लोक तिकडे जायला मागत नाहीत. प्रत्येकाला एक असं म्हणतात ना की गेल्या गेल्या मला welcome केलं पाहिजे, तसं सरकारी रुग्णालयात होत नाही. मग त्यामुळे सरकारी रुग्णालयात जे गरीब जातात त्यांच्याकडे पैसा नसतो आणि मोठ्या प्रमाणात गर्दी निर्माण होते. मग ही व्यवस्था कुठेतरी सरकारने पण बदलणं गरजेचं नाही आहे?
अगदी बरोबर आहे दादा, there is a will there is a way. पण दुर्दैव आहे आपले जेही काही, मी कोणावरही टीका करत नाही आहे आणि हे मी फार जवळून बघितलेलं आहे. चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये काम करत असताना शासकीय वैद्यकीय व्यवस्था काय असते तिच्यात 3-4 गोष्टी आहेत. आत्ताच आपण बघितलं असेल की ठाणे रुग्णालयामध्ये जे एकाच दिवसात 29 रुग्ण दगावले, नांदेडमध्ये सुद्धा अशा प्रकारची घटना झाली.
जण आहे की
हे फार दुर्दैवी आहे.
बरं.
पण इथे एक खूप मोठा गॅप आहे. तुमचं पॉप्युलेशन किती आहे, खाटा त्या मानाने किती आहे आणि doctors किती आहे आणि पॅरामेडिकल स्टाफ किती, याची जर आपण सांगड घातली तर मला वाटते की हा जो सध्याचा जो काळ आहे, गर्दी असणे, काय करणार डॉक्टर तरी काय करणार मला सांगा. त्याची कॅपॅसिटी 30 पेशंट बघायची आहे, तर त्याच्यावर जर 100 पेशंट जर त्याच्याकडे आले तर तो चिडचिड करेल, तो न्याय देणार नाही, तो व्यवस्थित बोलणार नाही, तो डिलिव्हर करू शकणार नाही व्यवस्थित. त्याची त्याच्यात चूक नाही. जिथे 30 डॉक्टर पाहिजे तिथे जर 10 डॉक्टर असेल तर ते कशा पद्धतीने काम करेल.
कशा पद्धतीने?
किमान 10,000 लोकसंख्येसाठी एक डॉक्टर आणि 10 खाटा जर असेल तर पुरेसं आहे. मग आपल्या आज महाराष्ट्राचा आपण जर विचार केला तसा आहे का? पॅरामेडिक्स ICUचा आपण विचार केला तर 3 खाटांसाठी एक सिस्टर, तशी आयडियल एका खाटेसाठी एक, पण किमान 3 खाटांसाठी एक सिस्टर तरी आपल्याकडे आहे का? ह्या सगळ्या गोष्टींची जर आपण ताळेबंद करून जर ही या गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं तर आपण सुद्धा वैद्यकीय व्यवस्था चांगली करू शकू. आणि पुन्हा एक गोष्ट मला नेहमी सांगावीशी वाटते की अन्न, वस्त्र, निवारा ह्या आपल्या मूलभूत गरजा आहेत. वैद्यकीय हेल्थसुद्धा, वैद्यकीय व्यवस्थासुद्धा ही आपली मूलभूत गरज आहे.
जे जेव्हा सरकारी रुग्णालयाचा आपण विचार करतो तो शेवटच्या क्षणीच तिकडे जातो. मुंबईमधले काही रुग्णालयात बघितलं, सरकारी रुग्णालयामध्ये तो शेवटच्या स्टेपला आल्यानंतर त्याला प्रायव्हेटमधून सरकारी रुग्णालयामध्ये नेलं जातं आणि त्या ठिकाणचा मग मृत्यूदर वाढतो. किंवा अनेक असे आत्तापर्यंत जे मी बघितलेले आहेत की खाजगी डॉक्टरांच्या जे मोठ्या मोठ्या doctors आहेत त्या ठिकाणी असा त्यांच्यावर आरोप होतो की तो माणूस मेलेला असतो तरीसुद्धा त्याला 4-4 दिवस ठेवलं जातं. काय हे सत्य आहे का? म्हणजे असं होऊ शकतं का?
प्रशांत दादा, मी तुमचं खरंच कौतुक करतो की आपला या विषयावरील अभ्यास हा कौतुकास्पद आहे. ह्या गोष्टी ऐकिवात आहे, पण हा खूप एक मोठा विषय आहे, त्याला बरेच पैलू आहे या विषयाला. मी त्या पैलूंच्या खोलात जाणार नाही. आपण पेशंट हा डिसीज म्हणून ट्रीट करतो, पेशंट हा माणूस म्हणून ट्रीट करत नाही.
नाही.
ही भावना प्रत्येक डॉक्टरमध्ये यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आज वैद्यकीय व्यवस्था जी इंडस्ट्री आपण म्हणतो, एका दिवसाचे इतके रुपये लागणार, ICUमध्ये तुम्हाला इतके रुपये लागणार, फर्स्ट क्लासमध्ये इतके लागणार, जनरलमध्ये इतके लागणार, तुमच्याकडे इतके पैसे असेल तर आम्ही
थोडक्यात तुम्हाला असं की तुम्ही ताजमध्ये गेलात की तुम्हाला हे, तुम्हाला ह्या हॉटेलमध्ये 5 स्टार आहे, 3 star आहे, 4 स्टार आहे, म्हणजे हे हॉटेलिंग झालेलं आहे किंवा
पेशंटला yes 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 येस या पद्धतीचा विचार आज रुळतो आहे. तो विचार करण्यासाठी जे आपण पहिलेच्या गोष्टी बोललो त्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आणि जे शेवटच्या क्षणात तुम्ही म्हणता जे ट्रान्सफर पेशंट होतो आणि मॉर्टॅलिटी रेट वाढतोय, हा बऱ्याच प्रमाणात ही गोष्ट खरी आहे आणि हे आम्ही सुद्धा बघतो.
वाढतो.
पण त्या दोन्ही बाजू आहेत त्याला.
त्याला एक बाजू अशी आहे की पेशंटकडे पैसे नाही आहे, आता हा पैसे कसे देऊ शकणार नाही म्हणून याला ट्रान्सफर
ट्रान्सफर केलं.
करून टाका. आणि दुसरी बाजू अशी आहे की बरेचदा डॉक्टर म्हणून मी आता डॉक्टर आहेत या विषयामध्ये मी पण खूप एवढ्या 25 वर्षापासून काम करतो की पेशंटसुद्धा असा मग सी डॉक्टर म्हणजे काही देव नाही आहे, पण कोणता आजार एखाद्या वेळेला एखाद्याला आजार झाला त्याला 4 दिवस लागेल असं एक अनुमान असतं, पण 4 ते 40 दिवस सुद्धा लागू शकतात, कारण की प्रत्येक व्यक्ती हा वेगळा असतो आणि ती तुमचं कार रिपेअर करणं किंवा दुसऱ्या गोष्टी रिपेअर करणं तसं नाही आहे.
शकतात.
मग त्यावेळेला पेशंट जे आहेत ते एकदम इरिस्पॉन्सिबल बिहेवियर करतात, नातेवाईक इरिस्पॉन्सिबल बिहेवियर करतात. मग डॉक्टरांची त्यावेळेला एक मानसिकता तयार होऊन जाते की या पेशंटला जाऊ द्या, दुसरीकडे गेलात, हा दुसरीकडे हा गेलात तर बरी.
लुटो.
तर त्या हे आपण जे म्हणतोय की प्रत्येक गोष्टीला ते काही ना काही कारण असतं, इग्नाईट होण्याचं काही ना काही कारण असतं आणि त्या कारणांमुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतात.
बर.
म्हणून प्रत्येक केस, इंडिव्हिज्युअल केस ही एक वेगळी केस आहे. आपण त्याला पूर्ण एका ढाच्यात न टाकता प्रत्येकाचा आपण इंडिव्हिज्युअली विचार करावा असं मला वाटतं.
पण सर, माझ्या त्या प्रश्नाचं उत्तर अजून मला मिळालं नाही आहे की माणूस मेल्यानंतर फक्त बिल वाढावं म्हणून एखाद्या पेशंटला किंवा एखाद्या जीव नसलेल्या पेशंटला ICUमध्ये ठेवलं जातं, व्हेंटिलेटरमध्ये ठेवलं जातं, बिल वाढवलं जातं, 2 दिवसानंतर त्याला डेट डिक्लेअर केलं जातं. हे खरं आहे का? कारण अनेक जणांचे प्रश्न आहेत हे.
हो, मी आपल्या माध्यमातून सांगू शकतो की या गोष्टीला तेवढं तथ्य नाही आहे, कारण की याचे बरेच पैलू आहेत. पेशंट व्हेंटिलेटरवर असताना त्या व्हेंटिलेटर सपोर्टमुळे पेशंट जिवंत आहे. त्याच्यामध्ये 3 गोष्टी मी तुम्हाला सांगतो. एक तर 100% व्हेंटिलेशन, एक पार्शल व्हेंटिलेशन आणि एक SOS ventilation. हे 3 मुख्य प्रकार असतात. आणि त्याच्यामध्ये काय असतो की आपली जी मानसिकता आहे की नाही की असेच पेशंट ठेवला गेलेला आहे, यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका डॉक्टरांची आणि स्टाफची असते. डॉक्टरांनी वेळोवेळी रुग्णांच्या नातेवाईकांना समजावून सांगायला पाहिजे. काउन्सिलिंग आपण त्याला म्हणतो. हा काउन्सिलिंगचा अभाव असल्यामुळे ही जी आहे पेशंटच्या नातेवाईकांच्या डोक्यामध्ये हा जो गैरसमज झालेला आहे तो एकदम घट्ट बसलेला आहे. काउन्सिलिंग जो आहे तो पूर्ण होत नसल्यामुळे लोकांना वाटते की अरे व्हेंटिलेटरवर ठेवलेला आहे, आता तो गेलेलाच आहे, पण हे पैसे उकळण्यासाठी, या गोष्टीमध्ये काही तथ्य नाही.
सर, आतापर्यंत आपण डॉक्टरांविषयीच्या गप्पा मारताना डॉक्टरांवर जास्तीत जास्त करून असे आरोप झालेले आहेत, पण आता ह्या सगळ्या याच्यातून एक चांगला मार्ग, इथं हा प्रवास कसा करता येईल?
स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य आहे, आज समाजात तीन व्यक्ती पूजल्या जातात.
हां.
पहिला व्यक्ती जो आहे तो संन्यासी आहे, तो खरा संन्यासी असेल तो. दुसरा व्यक्ती आहे तो शिक्षक आहे आणि तिसरा व्यक्ती जो आहे तो वैद्य म्हणजे डॉक्टर.
हां, डॉक्टर.
जी व्यवस्था, जी शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे, म्हणजे चार मुद्दे मी तुम्हाला मगाशी सांगितले की स्वतःशी प्रामाणिक असून ट्रीटमेंट करणं, माझ्या व्यवसायाला, प्रोफेशनला न्याय देणं, सायन्स जे आहे त्याचा पुरेपूर उपयोग करणं आणि समाजाला, सोसायटीला काय गरज आहे याचा पुरेपूर आपण सोसायटीला देणं. ह्या चार जर गोष्टी जर प्रत्येक व्यक्तीनी, जर प्रत्येक डॉक्टरनी जर अंमलात आणल्या तर हा काळसुद्धा निघून जाईल. याच्यात मी नक्कीच हे आहे. एक तुम्हाला छोटंसं एक इतिहासाचा एक दाखला देऊ इच्छितो. काही वर्षा पहिले आपली जी शिक्षण व्यवस्था होती ती गुरुकुल शिक्षण व्यवस्था होती.
बरोबर.
इंग्रजांनी आपल्यावर जेव्हा राज्य केलं तेव्हा त्यांना असं मॅकोले नावाच्या तिथल्या ज्या एका व्यक्तीने एक अभ्यास केला भारतातील व्यक्तींचा आणि त्यांना असं आढळलं की जर यांच्यावर राज्य करायचं असेल तर आपण इथली शिक्षण पद्धती बदलून टाकायला पाहिजे. म्हणजे यांना नोकर कसे होईल, म्हणजे नोकरीसाठी शिक्षण कसे घ्याल यासाठी आपण काम, आणि त्याने ते यशस्वीपणे केलं. आपले जे पहिले जे चरक, सुश्रुत आणि यांनी सांगितलं, त्यांनी खरंच एवढं मोठं काम करून ठेवलेलं आहे. आपण नेहमी म्हणतो की स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम असं म्हणतात. म्हणजे स्वस्थ व्यक्ती, स्वस्थ कसं राहावं व्यक्तीनी आणि विकाराचा आणि रोगाचा कसा प्रशम करावा, कसा त्याचा नाहीसा करावा, या दृष्टिकोनातनं जर आपण काम केलं. आणि पहिले जे वैद्य होते ते पैसे घेत नव्हते, आता ते चालणार नाही, आपल्याला पैसे घ्यावे लागेल, पण किती पैशाचे किती घ्यावे हे महत्त्वाचं आहे.
नव्हते. नाही, घ्यावे लागते. हां, किती घ्यावे हे हे हां,
किती घ्यावे, कसे घ्यावे, कोणाकडून घ्यावे.
कोणाकडून किती घ्यावे. हां
तुम्ही मर्सिडीजमध्ये आला त्याच्याकडनं घ्या ना 1000 रुपये, 2000 रुपये, 10,000 रुपये घ्या, पण एखादा व्यक्ती जर खरंच त्याला गरज आहे तर त्याची फीसुद्धा माफ करणे या पद्धतीचा डॉक्टरांनी विचार करायला पाहिजे.
हां हां हां, माफ करण्यात.
असं मला आवर्जून वाटतं की जर असा डॉक्टर जर निर्माण झाला तर मला वाटते हा जो वैद्यकीय जो व्यवसाय आहे, समाजाचा त्याकडे बघणारा जो वाईट दृष्टिकोन आहे तो खूप लवकर बदलेल. आणि काही येणारी पिढीसुद्धा दादा, ती काही पिढी पैशाच्या मागे आहे, पण काही पिढी आजसुद्धा अशी आहे की मी स्वतः बघितलेले आहेत असे नवीन डॉक्टर की ते स्वतः म्हणतात की डॉक्टर साहब हम काम करने के लिए तैयार है, हमको पैसे की कोई ज़रूरत नहीं है. आणि आज आपण बघतो उत्तराखंड झालं, आज आपण बाकी दुर्गम भागात सुद्धा काही काही डॉक्टर स्वतः सेवा, मोफत सेवा देतात आहे.
काही लोक जी आहेत ती परदेशात जाऊन डॉक्टरचं प्रशिक्षण घेतात की तिकडे स्वस्त आहे का तिथे मुबलक प्रमाणात मिळतं आणि भारतामध्ये ते मिळत नाही किंवा भारतामध्ये भरपूर पैसे टाकावे लागतात. काय आहे नेमकं ते सगळे का फॉरेनलाच का पळतात?
नाही, दोन्ही गोष्टी बरोबर आहे. दोन्ही गोष्टी वेगळे वेगळे तुम्हाला उत्तरं देतो.
हां.
की पहिला जो तुमचा प्रश्न आहे की फॉरेनमध्ये जाऊनच डॉक्टर म्हणजे मोठा होतो का?
हं.
एक केस स्टडी अशी आहे की पूर्ण जगामध्ये भारतातले जे सर्जन आहेत, भारतातले डॉक्टर आहेत, ते वेल रिस्पेक्टेड आहेत, कारण की आपली शिक्षण पद्धती आजसुद्धा चांगली आहे आणि आपण आपले जे doctors आहेत ते चांगले आहेत.
हं. ओके. हं.
एक असं पुन्हा दुसरं ॲनालिसिस आहे की सगळीकडे चमच्यानी खातात, पण आपण अजूनही हाताने खातो.
हाताने खातो. हां.
म्हणून भारतातले सर्जन त्यांचे हात इतके चांगले आहेत की ते सर्जरी चांगली करतात.
हं. क्या बात है!
दुसरा विषय जो आहे तो डॉक्टर बाहेर गेल्यावरच, हां, आज तंत्रज्ञान एवढं वाढलेलं आहे, आपण बाहेरच्या गोष्टी शिकणं हे काळाची गरज आहे, शिकून यायलाच पाहिजे, शिकायलाच पाहिजे. पण ह्या शिकण्यातसुद्धा दोन गोष्टी आहेत. एक, बाहेर जातो तो स्वतःच्या कर्तृत्वाने जातो, स्वतःच्या मेरिटने जातो, आणि एक बाहेर जातो तो स्वतःच्या कर्तृत्वाने नाही, वडिलाच्या कर्तृत्वाने जातो.
वरल्या जातं. हां.
म्हणजे मला सांगायला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवडेल, आज बाहेर मी देशांची नावं घेत नाही, बाहेर देशात जे doctors होतात 60-60 लाख रुपये फीस भरतात, आमच्या इथल्या सिस्टर्सला त्यांच्यापेक्षा जास्त चांगलं ज्ञान आहे आणि जास्त चांगलं काम करू शकतात.
हं. हां.
आमच्या सिस्टरला सुद्धा ते कॉम्पीट करू शकत नाही.
हं.
ही मी माझ्या हॉस्पिटलमधले बाहेरचे डॉक्टर जेव्हा इंटर्नशिप करायला येतात तेव्हा ही वस्तुस्थिती मी बघितलेली आहे. म्हणून बाहेर जाणं हे फक्त पैशाच्या जोरावर जातात. वडिलांकडे पैसे आहेत, ते पैसे पण त्या पैशाच्या भरोशावर डॉक्टर होणार आणि तिकडनं डॉक्टर की करून येणार.
हां.
आणि हे सुद्धा एक कारण आहे. इथे सुद्धा सरकारने विचार करायला पाहिजे की मी 60 लाख रुपये खर्च करणार तर मी 60 लाख रुपये काढणार पण ना.
हो.
मग ही एक मानसिकता आहे, या मानसिकताला कुठे छेद जायला पाहिजे.
सर, आपल्याकडे आता थोडंसं वेळेचं बंधन आहे, पण मी डॉक्टरांबद्दल अशी माहिती देतो की आत्ता आपण जेवढं बोललो तर dr vaibhav Deogirkar यांचं स्वतःचं एक देवदेश प्रतिष्ठान म्हणून एक प्रतिष्ठान आहे, सामाजिक संस्था आहे. त्याच्यामार्फत अनेक आरोग्याच्या बाबतीतल्या ज्या शिबिर असतात किंवा BLS सारखा जो प्रोग्राम असतो तो घेतला जातो, ज्याच्यामुळे अनेकांचे प्राण वाचतात. आपण अनेक वेळा रेल्वे प्लॅटफॉर्मवर बघतो की काही RPFने त्यांना BLS दिला आणि त्यांचा परत प्राण आलेला आहे, जीव वाचलेला आहे. अशा प्रकारचे अनेक जे उपक्रम आहेत ते dr vaibhav Deogirkar करत असतात. आणि डॉक्टरांचा एक सामाजिक जो पहिलं का ओळख करून दिला आहे, तर पहिलं त्यांचे विचार जाणून घेतले. त्यांच्या विचारांमधूनच आपल्याला कळलं असेल की डॉक्टरांचे विचार किती प्रगल्भ आहेत.
आणि त्यामुळे डॉक्टर हे स्वतः जे आहेत समाजात समाजसेवेसाठी म्हणून ते डॉक्टर आहेत. ते रुग्णसेवा करत असतात, समाजसेवा करत असतात. त्यांचं ज्ञान अतिशय मोठं आहे. ते अंमली पदार्थांपासून लोकांनी लांब कसं राहावं ह्याचे देखील व्याख्यानं देतात. स्वतः ते लेखक आहेत, त्यांनी 2 पुस्तकं लिहिलेली आहेत. असे हे डॉक्टर वैभव देवगिरीकर. आता आपण एक समाप्तीकडे आहोत. माझी आणि मला वाटतं या सर्वांची इच्छा एक आहे की अजूनपर्यंत मला वाटतं की एक जे भाग मी सांगितला नाही आहे कोणाला, जो मी अनुभवला आहे, डॉक्टर एक चांगलं गाणं म्हणतात, चांगलं त्यांना सुरांचं ज्ञान आहे. मला असं वाटतं की आपण आजचा कार्यक्रम हा तुमच्या एका गाण्याने, तुम्हाला जे वाटेल त्या गाण्याने आपण इथे समाप्त करूया. तुम्हाला हा आमचा कार्यक्रम कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा तुम्हाला आमचा जर एपिसोड आवडला असेल तर नक्कीच त्याला फॉरवर्ड करा. डॉक्टर वैभव देवगिरीकरांना जर भेटायचं असेल तर आम्हाला खाली कमेंटमध्ये टाका, मी त्यांच्यापर्यंत तुम्हाला घेऊन जाण्याची व्यवस्था करू शकतो. किंवा तुम्हाला काही वैद्यकीय उपचारासाठी किंवा इतर मार्गदर्शनासाठी त्यांची गरज असेल तर कृपया आम्हाला इनबॉक्स करा, आम्ही तुम्हाला त्यांच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करू. तर डॉक्टर सर, आपलं एक छोटंसं गाणं, एक 4 ओळींचं आपल्या प्रेक्षकांसाठी.
धन्यवाद. एक खूप आवडतं माझं गाणं आहे, नेहमीच प्रेरणा देणारं आहे. काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो, काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो, है वही इंसान वो इंसानियत का नाम हो. दूसरों के दर्द में जो ढूंढे अपने दर्द को, रब भी देता है दुआएं ऐसे हमदर्द को. बांट ले दुख सुख को जिसके दिल में ऐसी आस हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो. काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो. खूप खूप धन्यवाद.